सह्याद्री नगर वार्ड क्रमांक 9 दत्त मंदिर येथील परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण करून डेकोरेटिव्ह LED विद्युत रोषणाई काम पूर्ण. लोकार्पण उद्घाटन सोहळा जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक संतोष पाटील, रोहिणीताई पाटील, मनगुसनगर मदिना बारुदवाले, पद्माकर जगदाळे, राजू आडूर, माजी नगरसेविका सुनीता पाटील, सुशील हडदरे, सुनील हडदरे, विशाल बुडके, उमेश दादा सानू, शेख अल्ताफ पेंढारी, विनायक देवकर, रोहित फकीर, मोहसिन मुलानी, धनंजय खांडेकर, मोहम्मद शेख, अमोल हनबर, उमर मुल्ला, हुसैन मुजावर, इर्शाद सोलापुरी, गणेशदादा मोरे व मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Ward क्रमांक 9मधील सह्याद्री नगर परिसरामधील दत्त मंदिर हे फार जुने व पुरातन मंदिर आहे. या परिसरातील नागरिकांची इथे काहीतरी चांगला परिसर विकसित व्हावा म्हणून बरेच वर्षापासून मागणी होती. त्यानुसार या पंचवार्षिकमध्ये आम्ही सर्व नगरसेवकांनी इथले पेविंग ब्लॉकचे व सुशोभीकरणाचे काम पूर्ण केलेले आहे. डेकोरेटिव्ह पोलची मागणी होती, तेही डेकोरेटिव्ह पोल आज बसून त्याचं लोकार्पण आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी यांच्या हस्ते आज संपन्न करण्यात आले. आज दत्त जयंतीनिमित्त येथे महाप्रसाद असून भाविकांची गर्दी झालेली आहे. भाविकांच्याच उपस्थितीमध्ये सदर लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न झाला.